नमस्कार मंडळी, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त झटपट असा दुधी भोपळ्यापासून पराठा बनवणार आहोत. अगदी पौष्टिक आहे सगळ्यांसाठी, अगदी खायला पण खूपच पौष्टिक आहे. चला तर मग झटपट रेसिपी बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ घेतले. त्यानंतर त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. टीस्पूनभर हळद टाकायची. त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला धना पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून गरम मसाला टाकायचा, 1 टीस्पून जिरे टाकायचे, 1 टीस्पून लाल तिखट टाकायचे. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला तीळ टाकायची आहे. त्यानंतर 1 चमचा अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर एक पळी आपल्याला यात तेल टाकायचे आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित आधी एकजीव करून घ्यायचे, मगच आपल्याला यामध्ये किसलेला भोपळा टाकायचा आहे. हे आधी एकजीव केले म्हणजे मीठ व्यवस्थित एकत्र होते, सगळे जिन्नस छान एकत्र होतात. त्यानंतर यामध्ये मी भोपळा किसून घेतला होता, हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचा. त्याचे व्यवस्थित पाणी काढून घ्यायचे, मगच यात टाकायचा. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला आधी हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. याचा आपल्याला एक पातळ असा डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, कारण आपण हे पराठे लाटून न घेता थापून घेणार आहोत. जर तुम्हाला पाण्याची गरज पडली तर पाणीही टाकायचे. मी जरा पाणी वापरलेलं आहे, मला 1 कप असं अंदाजानुसार पाणी लागलेले आहे. त्यानंतर मी याचा डो तयार केला, पोळपाट घेतले, त्यावर एक रुमाल ओला करून घेतला. या रुमालावर थोडे पाणी मारून घ्यायचे, अजून थोडा ओला करायचा आणि त्याच्यावर एक छोटा गोळा घ्यायचा आणि तो हाताने गोल करून छान असा पाणी लावून थापून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा न फाटता थापला जातोय. छान मस्त गोल असा पराठा आपला थापून घ्यायचा. पराठा थापल्यानंतर तुम्हाला जर वाटले तर अजून थोडे पाणी लावायचे. पाणी लावून छान असा बारीक थापून घ्यायचा. मस्त थापून झाल्यानंतर त्याला आपल्याला होल करून घ्यायचे आहे, म्हणजे तो आतूनही छान असा खरपूस भाजला जातो. त्यानंतर गॅसवर तवा तापायला ठेवला होता, तव्यावर थोडे तेल टाकायचे. त्यानंतर त्यावर हा रुमाल आपल्याला पालथा मारायचा आहे. तुम्ही बघू शकता रुमालावरून पराठा अगदी झटपट निघाला आहे, जराही न चिपकता लगेचच निघून गेला. त्यानंतर या पराठ्यावर आजूबाजूने छान असे तेल भुरभुरायचे आणि पराठा पालथा करून घ्यायचा. त्यानंतर परत दोन्ही साईडने आपल्याला तेल भुरभुरून गॅसचा फ्लेम वाढवून छान असा दोन्ही साईडने खरपूस लालसर रंगाचा होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. अगदी मस्त छान असा नरम आपला पराठा झाला होता. याच पद्धतीने आपल्याला सगळेच पराठे करून घ्यायचे आहे.
जर तुम्ही लाटून घेतले तरीही चालेल, पण जरा थापून पराठे अगदी नरम आणि छान लागतात खायला. त्यामुळे मी नेहमी भोपळ्याचे किंवा कोथिंबिरीचे पराठे थापूनच करते. अगदी चमचमीत आणि मस्त लागतात. तुम्ही बघू शकता अगदी नरम झालेला आहे, खायला पण खूप टेस्टी आहे. लहान मुलांना तर खूपच पौष्टिक आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी ताज्या ताज्या भाजीपाला अवेलेबल असतो. जर तुम्ही त्यापासून असे वेगवेगळे नवनवीन पदार्थ केले तर मुलांना पण खूप आवडतील आणि खायलाही खूपच पौष्टिक असतील. त्यामुळे हा दुधी भोपळ्यापासून केलेला पराठा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.